पंधरा दिवस झाले कास्तकार आपल्याला त्रास देत होता.
काय नुकसान झालं आमचं कपास.
जाऊन पाठवावं लागेल.
हाय एव्हरीवन, आज आपण जैन सोलर पॅनलबद्दल बोलणार आहोत.
दाखवत नाही खरं बरोबर.
जे जैन सोलर पॅनल हा तसा तर उत्तम आहे, परंतु एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे रिपेरिंग. एखाद्या वेळेला जर सोलर पॅनलमध्ये काही खराबी आली तर ते रिपेरिंगसाठी आठ नऊ किंवा महिन्याभरचा काळ
काय भाऊ दिसतंय का
नाही, झिरो
जातो. यामुळे
आता?
झिरो झिरो आहे.
मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याच्या नुकसान होऊ शकतो.
हा हॅलो, आला का आता?
नाही.
कारण की
दाख दाखवत तर नाही बरोबर.
मी सुद्धा माझ्या शेतात लावलेला आहे आणि मागील पंधरा दिवसामध्ये रिपेरिंगसाठी एजंट थ्रू कंपनीमध्ये पाठवलं होतो, परंतु
असं ठीक आहे.
मोबाईल.
आज वीस दिवस झाले, वीस दिवस पुन्हा वापस आलं आणि आणखीच दुसरा प्रॉब्लेम स्टार्ट झालं. तर याला जबाबदार कोण?
अरे भाऊ दिसला का?
शेतकऱ्याचे
आला का?
अतोनात हाल या सोलर पॅनलमुळे
येत आहे का?
हो हो.
होतो.
हां,
आणि हे सोलर पॅनल जे आहे जैन कंपनीचे आहे, चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करतील या आशेने हा सोलर पॅनल मी घेतलेला होता, परंतु काही समस्या ते लवकर सोडवले जात नाही आणि पंधरा पंधरा जर दिवस लावत असतील तर शेतकऱ्यांचे हाल होतील की नाही हे बरं सांगा.
कॉन्स्टंट नाही राहत आहे. हा कॉन्स्टंट नाही दाखवत आहे दोन. थांबा, हे वायर बरोबर नाही आहेत का ना याचे कनेक्टरचे नाही का? हां बॅटरी.
कुणाकडं काय करावं हे आपण काहीच करू शकत नाही, फक्त निशब्द बसून
हां हॅलो, हो बराबर बराबर आहे. त्याचे पिन हे नाही का, नॉब तुटले ना,
कंपनीचे किंवा एजंटचे ऐकावं लागतो असे मला वाटतो.
त्याच्यामुळे असं होत आहे.
बघू, एजंट आलेला आहे, तो आपला काम करत आहे, परंतु मला वाटत नाही की ते काम पूर्ण होईल.
थांबा, हा नाही वायर तुटले आहेत ना ते. थांबा पट्टी मारतो याला. ठीक आहे, चिकटपट्टी तरी बघूया मग.
पुन्हा आणखी एक महिन्यासाठी कंपनीकडे रिपेरिंगसाठी
नाही ते अहो दुसरी लावत आहो ना वायर,
जाईल. आणि हे जैन सोनर सोलर पॅनल आहे, याची कंपनी कुठे आहे मला पण माहीत नाही, कारण की रिपेरिंगसाठी दहा ते वीस किंवा पंधरा दिवसामध्ये रिपेरिंगला टाईम लागतो, म्हणजे खूपच.
दुसरी वायर लावतो.
मी गडचिरोली जिल्ह्या जिल्ह्यात आहे, म्हणजे विदर्भामध्ये ही कंपनी नसेल असे मला वाटतो.
बघू काय होते. तर आपण सोलर पॅनल घेत असताना आपल्या
दे मला आता. ठीक आहे, हा झाला एक, हा झाला याला
एरियामध्ये
तो नाही, तो दे बरं, तो दे, काही नाही होत नाही.
म्हणजे काही फॉल्ट आलं तर लवकरात लवकर आपल्याला सर्व्हिस मिळेल या आशेने आपण रिसर्च करावं आणि सोलर पॅनल जो महाराष्ट्र शासनातर्फे तसेच भारत सरपा सरकारतर्फे आपल्याला सबसिडी मिळतो आणि आपल्याला वाटतो फ्री आहे, या कारणाने आपण सोलर पॅनल घेतो.
उचल इकडे इकडे.
परंतु अडचणी आहेत मित्रांनो. पॅनल बसवत असताना आणखी आपण पर्यायी व्यवस्था ठेवाल तर जे काही पीक आहे त्याला वाचवू शकाल.
ठीक आहे, हा
तसेच इतर कंपनीचे जे
पार भाऊ आला का?
सोलर पॅनल आहेत आणि त्यांची जर सर्व्हिस
किती? Hello sir, hello hello, चारशे सहा दाखवत आहे, चारशे सहा.
चांगल्या प्रकारे मिळत असेल तर मी म्हणेन की जैन कंपनीपेक्षा दुसरी कंपनी बेस्ट सर्व्हिसिंगसाठी.
हो, पी सी बीवरती पण दाखवत आहे ना,
जसा मला ऑप्शन होतं टाटाची कंपनी बेस्ट मानल्या जातो, पण मला ते मिळालं नाही.
पी सी बीवरती पण दाखवत आहे बराबरच.
आज मला त्या गोष्टीचं दुःख वाटतो.
फक्त फक्त वरती इंडिकेटर काहीच नाही दाखवत आहेत.
तुम्हाकडे कोणत्या कंपनीचे सोलर पॅनल बसवल्या आहात ते मला नक्की कमेंट करा आणि कमेंट करून चांगल्या प्रकारे सर्व्हिस मिळत मिळत असेल तर ते
कसा करायचा म्हणता? हां हॅलो,
जो शेतकरी वर्ग आहे त्यांना
ठीक आहे ठीक आहे.
मला सांगायला आनंद होईल की सर्व्हिस लवकर मिळतो, काही प्रॉब्लेम्स झाले तर तात्काळ ॲक्शन घेतल्या जातो आणि आपल्या पिकाला वाचवता येईल असे कंपनी थ्रू काम केल्या जातो.
हो हो, साहेब आहेत का बाहेर गेले आहेत? हॅलो, बरं बरं ठीक आहे, नमस्कार. हो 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 हो, ठीक ठीक ठीक.
असे कोणतेही सोलर पॅनल कंपनी असेल तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, कारण की तुमच्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान थांबतील असे मला वाटतो. बघू, काम चाललेलं आहे. जो एजंट आहे जैन कंपनीचा तो इंजिनियर साहेबांना फोन करतो, इंजिनियर साहेब काहीतरी सांगतात. हा त्यांचा सिलसिला चालूच आहे. मागील अर्ध्या तासामध्ये तेच प्रोसेस चालू आहे. काय माहीत कुठे प्रॉब्लेम्स आहेत, कारण की हा पंधरा दिवसाहून आज या ठिकाणी आलेला मीटर आहे. कारण की पंधरा दिवस मी वाट बघितला आणि पंधरा दिवस कंप्लीट होऊन आज माझं काम होईल या आशेने मी शेतात आलो, परंतु आज हे काम पूर्ण होणार नाही असे मला वाटतो. पुन्हा पंधरा दिवसासाठी किंवा वीस दिवसासाठी पुन्हा कंपनीकडे पाठवल्या जाईल आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने हाल हालत खराब होते त्या प्रकारे माझीसुद्धा खराब होणार आहे.
आता एक कंट्रोलर तुम्ही चंद्रपूरला टाकले होते नाही का, रिटर्न
म्हणून सोलर पॅनल घेताना थोडा रिसर्च करावं.
रिपेअर करून. तो कंट्रोलर मी चेक केला, साईडवर आता लावला आहे मी, पण पण सप्लाय काहीच नाही देत आहे डिस्प्ले
आणि हे जैन कंपनीचे सोलर पॅनल आहे, सर्विस खूप निष्काळजीपणाचे मला वाटलं, एवढेच मला सांगायचे आहे.
येत नाही आहे. व्होल्टेज खाली चारशे आठ आहे, वरती पण चारशे आठ आहे.
न
आणि आणि आतमध्ये सुद्धा ते महेशला फोन लावला होता मी,
पायात आहेत. पाया
त्यांनी खोलून पाहिलं म्हणे आतमध्ये.
हा हो आला हा पाय हो माझ्या ना.
तर खोलून पाहायला सर्किटला जे गेले आहे आपले कनेक्शन इनपुटला, तेथे तेथे चेक केला, तेथे पण तेवढाच आहे, येत आहे व्होल्ट, कोणतेच लाईट नाही लागत आहे.
एरी पाय कुठे आहे? एरी न कुठे आहे?
आणि काही तुटफूट दिसत आहे असं काहीच नाही आहे त्याच्यात, तुटलेला वगैरे काही.
आबा.
हम्म हम्म हा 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 हो का? ते <laughs> कसा कर ठीक आहे का? तो कास्तकार आहे, त्याच्यावर काही प्रॉब्लेम होता त्यात नाही मला सांगता येईल त्याला. हां हां, टायमर लावून सेटिंग झाला ना क्लिअर? हां, म्हणजे कास्तकाराला सांगायला बरोबर, तो शेतावरच आहे तो. ठीक आहे. हा थोडासा पाठवून तरी लवकर नाही का, तो नागपूरवालाही अजून आता रिसीव्ह नाही झाला. हां हां, पाठवतो याला, दोन पाठवतो. हो.
अशी शेतकऱ्यांची व्यथा आहे मित्रांनो. आणि हे जैन कंपनीची स्लो प्रोसेसिंग, यात आपण काय बोलावं. आणखी पंधरा दिवस वाट पाहावं लागेल. कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया मला कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.
तो पाय.